Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आजूबाजूला आपण समाजामध्ये पाहतो की काही लोकं जी आहेत ती खूप आनंदी असतात आणि काही लोकांकडे पाहिलं तर सदैव चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असतं. मग असं का? किंवा आपल्याला जर आनंदी राहायचं असेल आयुष्यामध्ये तर काय केलं पाहिजे? काही साधे सोप्या गोष्टी असतात, पण आपलं मन जे आहे ते मन ते ऐकायला तयार होत नाही. पण या मनाला आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचं कामसुद्धा आपलंच आहे. आणि म्हणूनच समर्थ रामदासांनी सुद्धा म्हटलेलं आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. म्हणजे आपलं मन प्रसन्न असेल तरच आपण आनंदी राहणार आहोत. यासाठी पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे तर आपल्या मनामध्ये जे विचार चालू आहेत, जे प्रत्येकाच्याच मनामध्ये दिवसभरामध्ये खूप सारे विचार येत असतात, जात असतात. मग आपल्या मनामध्ये कोणते विचार चालू आहेत आणि कोणत्या विचारांमुळं आपल्याला त्रास होतोय, आपण दुःखी होतोय, याचं आत्मपरीक्षण आपण स्वतःच करायचं. आणि मग ज्या विचारांमुळे आपल्याला त्रास होतोय मग ते विचार आपण कशासाठी करायचे? म्हणजेच नकारात्मक किंवा त्रास देणारे जे विचार आहेत त्या विचारांपासून आपण स्वतःला लांब करून जे विचार आपल्याला आनंद देतील, ज्या गोष्टी आपल्याला आनंद देतील त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर आपल्या मनामध्ये जे विचार आहेत ना, त्या विचारांमध्ये भूतकाळामध्ये झालेल्या गोष्टी, जे भूतकाळात घडलेले काही प्रसंग असतील, आठवणी असतील की ज्या आपल्याला थोड्या त्रासदायक असतील, त्या भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्यकाळामध्ये पुढे कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, याचं कसं होईल, तसं क त्याचं कसं होईल, जे भविष्यकाळाचा विचार, जे भूतकाळ आणि भविष्यकाळ या दोन्हीचा विचार आपण जास्त करतो आणि हेच आपल्या दुःखाचं कारण असतं. म्हणून सदैव आपण वर्तमान काळामध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा. नक्कीच आपण स्वप्न बघायला पाहिजेत, भविष्याबद्दल विचार करायला पाहिजे, पण जर त्यामुळं आपल्याला त्रास होणार असेल आणि आपला वर्तमान काळ जो आहे तो खराब होणार असेल तर मग आपण अशा विचारांकडे कशाला वळायचं? आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पुढच्या सेकंदाला, पुढच्या मिनिटाला काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. तर आपण पाच वर्षानंतर, सहा वर्षानंतर काय होईल, पुढे काय होईल याचा विचार करून आपला वर्तमान काळ अजिबात खराब करायचा नाही. दुसरी गोष्ट, अपेक्षा कमी आणि कृतज्ञता जास्त.
आपल्याला जे काही मिळालेलं आहे, आपल्याला ईश्वराकडून जे काही मिळालेलं आहे त्या सगळ्यांबद्दल आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. कारण ज्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या असतात त्या गोष्टी आपल्या भारत देशामधल्या किंवा इतरांना मिळालेल्या नसतात. आणि म्हणूनच आपण आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्या गोष्टींबद्दल सदैव कृतज्ञ राहिलं पाहिजे. आता ज्यावेळी तुम्ही अनाथाश्रम, वृद्धाश्रमांना भेट द्याल त्यावेळी तुम्हाला त्यांचे चेहरे बघितल्यानंतर समजेल की अरे, ती अनाथाश्रमामध्ये असणारी मुलं, त्यांना कुटुंबाचं प्रेम नाही. वृद्धाश्रमामध्ये असणारी लोकं की ज्यांनी आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य अर्पण केलेलं असतं आणि तीच मुलं त्यांना वृद्धाश्रमामध्ये आणून सोडून जातात. म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत की काही गोष्ट काही लोकांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. आणि म्हणून आपल्याला जे काही मिळालेलं आहे, आपलं कुटुंब असू दे, आपली काही संपत्ती जी असेल, आपलं घर असेल, या सगळ्याबद्दल सकाळी उठल्या उठल्या आपण कृतज्ञता व्यक्त करूनच आपल्या दिवसाची सुरुवात करायला पाहिजे. आणि सगळ्यांनाच असं वाटत असतं की हे चांगलं असावं, ते चांगलं असावं, पण सगळ्याच गोष्टी आयुष्यात आपल्या मनाप्रमाणे होत नाहीत, होणारही नाहीत. सुधांशू महाराज नेहमी म्हणतात की भगवान हमें बहुत कुछ देता है पर सब कुछ नहीं देता. त्यामुळं काही ना काहीतरी कमी ही असतेच. आता काही जणांना सवय कशी असते तर इतरांबरोबर तुलना करायची. एखाद्याचं चांगलं झालं किंवा एखाद्यानं काही खरेदी केलं तर आपल्याकडं ते नाही आहे असं वाटून दुःखी होतात. म्हणजे तुलना जी आहे ती सुद्धा आपण करायची नाही. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण कृतज्ञता मानायला सुरुवात करतो त्यावेळी आपला जो स्वभाव आहे तो आपोआपच तुलना कमी करायला लागतो, कारण आपल्याला त्याची सवय होते, हां आपल्याला हे मिळाले ना, कितीतरी जणांना ते मिळालेलं नाही आहे, म्हणून आपल्याला ती कृतज्ञतेची सवय लागते. जे प्रामुख्यानं समाधानी राहण्यासाठी, आनंदी राहण्यासाठी आपलं मन प्रसन्न असणं खूप गरजेचं आहे. आणि मन प्रसन्न सदैवच राहील असं नाही, कधी कधी काही प्रसंग घडल्यानंतर आपल्याला थोडं नैराश्य येणारच आहे. थोडं आलं तर काही हरकत नाही, कारण हे स हे सगळ्या भावना आहेत. जसं आनंद ही भावना आहे तशी दुःख ही सुद्धा एक भावना आहे. त्यामुळं काही कालावधीसाठी आपण नैराश्यामध्ये किंवा दुःखामध्ये असलो तर काही हरकत नाही, ते आपण स्वीकारायचं. पण सतत कायमस्वरूपी त्याच विचारांमध्ये दुःखामध्ये राहणं हे चुकीचं आहे. याचा याचा अर्थ असा होय होतो की मग आपण आपलं आयुष्य वाया घालवतो आहे. कोणतीही गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये जी करीत असतो ती प्रामुख्याने मुख्य हेतू आपला असतो की आनंद मिळवणं, आणि तो आनंद जर आपल्याला मिळत नसेल तर मग आपलं जीवन जे आहे ते कधीच सुखी होणार नाही. आणि म्हणून आपण आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे काही मिळालेलं आहे त्याबद्दल सदैव कृतज्ञ राहून प्रयत्न करत राहूया, आपल्या सगळ्या इच्छा आपोआप पूर्ण होतील. धन्यवाद.